बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
रोटरी क्लब ऑफ खारेपाटण या संस्थेमार्फत पंचक्रोशीमध्ये विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून रोटरी क्लब ऑफ खारेपाटणचे रोटरियन व खारेपाटण हायस्कूल प्राथमिक विभागातील शिक्षिका श्रीमती शर्मिन काझी यांजकडून वाढदिवसानिमित्त प्रशालेला ब्लूटूथ स्पीकर भेट स्वरूपात देण्यात आला. रोटरी क्लब खारेपाटणच्या सर्व सदस्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी कार्य नेहमीच केले जाते. रोटरी क्लब खारेपाटणच्या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. या प्रसंगी खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीणजी लोकरे, उपाध्यक्ष श्री भाऊ राणे, सचिव श्री महेशजी कोळसुलकर, सर्व विश्वस्त प्राचार्य श्री संजय सानप, पर्यवेक्षक श्री राऊत सर व सर्व शिक्षक कर्मचारी व रोटरी क्लब खारेपाटणचे सर्व रोटरियन यांनी श्रीमती शर्मिन काझी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.